तर बघा मंडळी, आता हे लोणचं आपण रात्रभर मी असं ठेवलेलं होतं आणि हे सकाळी तुम्हाला मी दाखवते आहे. आणि बघा आता लोणच्याला कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि आता चला बघूया आपण हे लोणचं मी कसं बनवलं आहे ते. तर बघा आता इथे घेतलेले आहे मी पाव किलो लिंबू. तर हे असे पिवळे लिंबू आपल्याला इथे घ्यायचे आहे. मार्केटमध्ये अतिशय छान असे पिवळे मोठे मोठे लिंबू आता बाजारामध्ये येतात. तर असे पिवळे लिंबू आपल्याला घ्यायचे आहे आणि किंवा थोडे हिरवे जरी असले तरी चालेल, पण शक्यतो पिवळेच लिंबू आपल्याला इथे वापरायचे आहे. आणि आता हे लिंब मी दोन दिवस पाण्यामध्ये भिजत घातलेले होते, कारण हे जर कोमट पाण्यामध्ये आपण भिजत घातले तर ह्या लिंबाचा जो कडूपणा असतो तो कडूपणा निघून जातो. आणि आता हे दोन दिवस पाण्यात भिजत घातल्यानंतर आपल्याला हे बाहेर काढायचे आहे आणि एका स्वच्छ कापडावर आपल्याला यांना पूर्णपणे असं कोरडं करून घ्यायचे आहे. म्हणजे पाण्याचा अंश हा अजिबात आपल्या लिंबांमध्ये नको, एकदम कोरडे लिंब आपल्याला इथे घ्यायचे आहे. तर बघा आता हे पूर्ण कोरडे करून झाल्यानंतर याच्या आपल्याला आता बारीक बारीक फोडी करून घ्यायची आहे. तर आता ह्या लिंबाच्या फोडी कशा प्रकारे करायच्या हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही लहान मोठी छोटी अशी कशी तुम्ही हे लिंबाची फोड इथे ठेवू शकतात. तर बघा आता आपल्याला इथे लिंबाच्या पूर्ण फोडी ह्या करून घ्यायच्या आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कारण हे बिना तेलाचं आपल्याला इथे लिंबाचं लोणचं बनवायचं आहे. अजिबात इथे तेलाचा वापर आपल्याला करायचा नाही आहे आणि वर्षभर टिकणारं आपलं हे असं लिंबाचं लोणचं आणि एकदम म्हातारीसुद्धा खाऊ शकतील असं हे लिंबाचं लोणचं आपल्याला इथे तयार करायचं आहे. म्हणून ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आणि बघा आता अशा एवढ्या बारीक बारीक फोडी मी ह्या इथे करून घेते आहे. आणि आता ह्या लिंबाच्या फोडी केल्यानंतर आपल्याला काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा आता ह्या पूर्ण लिंबाच्या फोडी मी इथे काढ कापून घेतलेल्या आहे आणि ज्या बिया शिल्लक राहिलेल्या आहे तर त्या बी तुम्ही फेकू नका, तर त्या तुम्ही कोण्या कुंडीमध्ये लावा आणि त्याचे रोप झाले तर तुम्ही कोण्या बागेमध्ये हे लावू शकतात किंवा शेतामध्ये हे लिंबाचं झाड लावू शकतात. तर बघा आता इथे आपल्याला घ्यायचं आहे जाड मीठ. तर ह्या लिंबाच्या ज्या फोडी आहे तर त्या आपल्याला जाड मिठामध्ये दोन ते तीन दिवस ह्या अशा भिजू द्यायच्या आहे. तर बघा आता ह्या पूर्ण ह्या एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे आणि आपल्याला सकाळ संध्याकाळ ह्या परत हलवायच्या आहे दोन तीन दिवस. आणि नंतर बघू आपण ह्या लिंबाच्या फोडी आपल्या मिठामध्ये कशा तयार झालेल्या आहे ते. तर बघा आता इथे तीन दिवस झालेले आहे, बघू आपण आपल्या लिंबाच्या फोडी. तर पहा आता ह्या ज्या लिंबाच्या फोडी आपण टाकलेल्या होत्या तर तेव्हा यांची क्वांटिटी पण जास्त वाटत होती आणि आता ह्या मिठामध्ये मुरल्यामुळे यांची क्वांटिटीसुद्धा आपल्याला कमी वाटते आहे. म्हणजे त्या अशा पूर्ण भिजलेल्या आहे आणि यातला जो कडूपणा आहे तर तो कडूपणा पण निघून जातो. आणि पहा आता हे मिठाचं पाणी आहे तर ते पाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे, फक्त फोडी आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या ज्या लिंबाच्या फोडी आहे मिठात भिजवलेल्या तर ह्या पूर्ण आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहे. तर मी थोडं जाड आणि मोठं असं हे लिंबाच्या फोडी ठेवणार आहे. तुम्हाला जर एकदम बारीक करायचं असेल तर तुम्ही तसं मिक्सरमध्ये बारीक करू शकता.
तर आता हे आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. आणि बघा आता असं जाड मोठं आपल्याला हे लिंबाच्या फोडी इथे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. तर बघा हे असं आपल्याला इथे फिरवायचं आहे. तर आता आपण हे लोणचं कसं तयार करायचं ते बघूया. तर बघा आता आपल्याला या लिंबाच्या फोडीमध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ आणि साखर आपण हे दोघं मिळून इथे लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. तर आता आपल्याला हे मापासाठी आपल्याला एका वाटीमध्ये हे काढून घ्यायचं आहे. आणि हे किती आपलं लिंबाचं फोडी भरलेले आहे तर त्या मानाने आपल्याला साखर आणि गूळ हा घ्यायचा आहे. तर बघा आता एवढी कटोरी माझं हे लिंबाच्या फोडी येथे भरलेले आहेत. तर आता मी दाखवते तुम्हाला की आपल्याला साखर आणि गूळ कसा घ्यायचा आहे तो. तर आता इथे घेतलेले हे मी जाड बुडाची कढई. तर आपल्याला इथे जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे, पातळ बुडाची कढई घेऊ नका, कारण त्याने काय होतं हे लोणचं खाली चिपकून जातं. तर आता इथे हे जाड बुडाच्या कढईमध्ये हे लिंबाच्या फोडी मी पूर्ण टाकून घेतलेले आहे आणि तेवढ्याच मापाचं मी इथे साखर घेतलेली आहे. आणि बघा आता गूळ मी थोडा जास्त घेतलेला आहे, किंचितसा जास्त घेतलेला आहे. म्हणजे आपलं हे लोणच्याचं जे प्रमाण आहे गुळाचं आणि साखरेचं अतिशय परफेक्ट असं हे आपलं प्रमाण आहे. आणि बघा आता तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकतात, कमी जास्त तिखट जसं लागत असेल तसं तुम्ही इथे वापरू शकतात. आणि बघा आता आपल्याला सर्व हे गॅसवर ठेवून एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं हे गूळ आणि साखर मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे, नाहीतर आपले गूळ आणि साखर हे खाली तळाला चिपकून जाऊ शकतं. तर बघा आता इथे गुळाला आणि साखरेला थोडं थोडं पाणी इथे सुटायला लागलेलं आहे, म्हणजे हे आपले साखर आणि गूळ मेल्ट झालेलं आहे इथे. तर बघा आता असं आपल्याला हे मंद गॅसवरती हे लोणचं शिजवून घ्यायचं आहे. तर कमीत कमी आपल्याला वीस मिनिट हे लोणचं इथे शिजवायचं आहे. तर मी जेव्हा हे लोणचं बनवलं तेव्हा मला वीस मिनिटाचा कालावधी लागलेला आहे आणि ते एकदम असं सॉफ्ट आणि मऊ आपल्या ह्या फोडी होतात. तर बघा आता अशी उकळी यायला लागलेली आहे आपल्या ह्या लोणच्याला. तर अशी उकळी आली म्हणजे आपलं हे लोणचं खूप छान असं तयार होतं आणि याचा एकतारी पाकसुद्धा तयार होतो. तर आता मी तुम्हाला दाखवते याचा एकतारी पाक हा कसा तयार होतो ते. तर आता आपल्या लोणच्याचा कलरसुद्धा चेंज व्हायला लागलेला आहे. हे आपलं लोणचं आता छान असं उकळायला लागलेलं आहे. आणि बघा आता या स्टेपला आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. तर मीठ आपल्याला आधी टाकायचं नाही, त्याने काय होतं आपल्या ह्या लिंबाच्या फोडी असतात त्या अशा कडक होतात आणि मग त्या लवकर शिजत नाही. म्हणून जेव्हा आपलं लिंबाचं लोणचं हे शिजायला लागतं चांगल्या प्रकारे तेव्हाच आपल्याला यात मीठ टाकायचं आहे आणि यात आपल्याला काही मसाला वगैरे काहीच घालायचं नाही. तर बघा आता हा एक तारी पाक कसा होतो मी तुम्हाला दाखवते. तर बघा आता हा एक तारी पाक आपला हा इथे तार असा इथे तुटायला लागलेला आहे, म्हणजे आता आपला हा एक तारी पाक इथे तयार झालेला आहे. तर आता या स्टेपला आपल्याला इथे गॅस हा बंद करायचा आहे. तर यानंतर आपल्याला हे लोणचं शिजवायचं नाही, याने काय होईल तर लोणचं अतिशय घट्ट व्हायला सुरुवात होईल त्याला, म्हणजे या स्टेपला आपल्याला हा गॅस इथे बंद करायचा आहे. तर आता हे लोणचं आपण रात्रभर गार होऊ द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी बघूया आपण हे लोणचं आपलं कसं झालं ते.
तर बघा आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला हे लोणचं दाखवते आहे. किती घट्ट पण आपलं लोणचं झालेलं आहे आणि याचा कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि आता हे जे लोणचं आहे तर हे तुम्ही प्लॅस्टिकच्या बरणीत नका भरू, काचेच्या बरणीत तर लिंबाचं लोणचं केव्हाही भरायचं आहे. आणि हे लिंबाचं लोणचं काचेच्या बरणीत भरल्यानंतर पाच ते सहा दिवस आपल्याला उन्हात ठेवायचं आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला हे लोणचं हलवायचं आहे. म्हणजे हे लोणचं वर्षभर तुम्हाला खाता येईल आणि उपवासाला सुद्धा आपण हे लोणचं वापरू शकतो. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.